क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंची आज जयंती आणि त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे, हे वास्तू आहे.
ऐक ना, तुझं एएनआयचा बूम थोडा तिकडे टाक.
आणि या ठिकाणी एकही वर्ष असं नाही की आम्ही इथं येत नाही. त्यामुळे आम्ही सगळेच मंडळी आज त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलोय.
नको विषारी
भारतभरामध्ये देशभर फिरतो, काम करतो, पण या भूमीचं एक महत्त्व या महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांचं महात्म्य देशभरामध्ये हे प्रवासात नेहमीच जाणवतं आणि त्याचा एक वेगळा अभिमान वाटतो की या भूमीतून आपण येतो, ज्या भूमीत ही थोर समाजसेवक झाले, ज्यांनी पुण्याचं नाव आपल्या कर्तृत्वानं मोठं केलं आणि आज त्यांची जयंती सावित्रीबाईंची आहे, त्यामुळे त्यांच्या स्मृतीस पुन्हा एकदा या ठिकाणी अभिवादन सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही येतो.
नको दासी नको जुलमाचा पारा, ज्योत लाविलीस साऊ, वणवाणी पेटविली सारखा, फुले शिल्प कोण नेस, त्यांनी कोलते करील. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला,
आज त्या ठिकाणी आम्ही सर्वांनीच केलं, आमचे शहराध्यक्ष आहेत, आमचे आमदार आहेत, सगळ्यांनीच आम्ही सगळीच भारतीय जनता पार्टी म्हणून, संघटना म्हणून सातत्यानं अनेक वेगवेगळे उपक्रम सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून करत असतो.
स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू थोडासा मोठा करा, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तुम्ही घातला.
आणि शेवटी आपली महापुरुष आणि आपल्या ही सगळी आपली एक दैवत आहेत, त्यांची शेवटी पूजन या निमित्तानं, त्यांच्या कर्तृत्वाची आठवण या निमित्तानं झाली पाहिजे.
अण्णा,
काल शिर्डीच्या विमानतळाच्या ठिकाणी तुम्ही जाऊन आलात, एक मोठं माइलस्टोन खरं म्हणावं लागेल, कारण की राज्य नाही तर देशात भरातूनच लोक शिर्डीला जात असतात.
अशिक्षित अडाणी भूपती पाशी शिकली,
एक अविस्मरणीय क्षण वाटतोय का?
आपण जर पाहिलं तर देशभरातून जवळपास 2.25 कोटी लोक भाविक हे दरवर्षी शिर्डीला येतात, परंतु विमानसेवा ही 24 तास तिथे सुरू नाही आहे.
मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही घातली. हे बघा, सगळ्या राजकीय क्षेत्रातल्या नाव गाजवणाऱ्या महिला आहेत.
नाईट लँडिंगचे काही प्रश्न होते, रिकार्पेटिंगचं काम चालू आहे, CISFचा मॅनपॉवरचा विषय होता, ATCच्या मॅनपॉवरचा विषय होता, त्यामुळे काल त्या ठिकाणी बैठक झाली आणि लवकरच पुढच्या एक 2-3 महिन्यामध्ये सगळे प्रश्न मार्गी लागतील.
आवाज असा खणखण मोठा आला पाहिजे. एक मस्त ओवी म्हणूया आपण. गोविंदरावानी सून नायगावची केली, रावानी सून नायगावची केली, कीर्ती दूरवर माझ्या सावित्रीची गेली.
माननीय देवेंद्रजींचा सुद्धा या विषयात पाठपुरावा होता, माननीय विखे साहेबांचा सुद्धा पाठपुरावा होता.
साहूकडे पाहून ज्योती म्हणतो कसा,
पुढच्या 2-3 महिन्यामध्ये, साधारणतः 3 महिन्यानंतर शिर्डीचं विमानतळ हे 24 तास आता सुरू राहील, अशा पद्धतीचं नियोजन आपण करतोय.
काखेत
पुण्याचं पालकमंत्री
अण्णा, पुण्याचं पालकमंत्री पदावरनं वाद सुरू आहे.
कळसा गावाला वळसा,
तुमचे कार्यकर्ते म्हणतात की
मी मागेही सांगितलं, असं कुठलाही वाद नाही. आम्ही निवडणूक एकत्र लढलो, एक दिलानं लढलो, महायुती म्हणून लढलो.
आपल्या शाळेची व्हाव तू शिक्षिका.
आमच्या नेत्यांमध्ये समन्वय आहे, कार्यकर्त्यांमध्ये ती समज आहे, त्यामुळे अशी कुठलेही वाद नाहीत, कुठली चर्चा नाही. जे पक्ष नेतृत्व निर्णय घेतो तो आम्हा सगळ्यांना मान्य असतो.
पण अजितदादा पवार
बरं, येणाऱ्या
अण्णा, आता मुंब्र्यामध्ये एक घटना
गटाने
महानगरपालिकामध्ये
घडली ज्या ठिकाणी मराठी बोलत असल्यामुळेच त्याला माफी मागायला लागली. मराठी अस्मितेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर येतोय का?
माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलंय, असा कुठलाही प्रकार या राज्यात चालू दिला जाणार नाही आणि त्या संबंधित लोकांवरती कारवाई झाली. मागच्या वेळेला असाच एक प्रकार आपल्याला झालेला पाहिला. आपण पाहतो राज्यात शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर मुख्यमंत्री हे अगोदरही गृहमंत्री होते, 5 वर्ष गृहमंत्री
त्याचा घे ना, एएनआयचा हातात घे.
हे नाही तर ना फक्त.
होते, नंतर 2.5 वर्ष होते, आताही गृहमंत्री तेच आहेत. तर मला असं वाटतं की अत्यंत चांगल्या पद्धतीने या सगळ्या विषय ते हाताळत आहेत.
हे पकड पकड पकड.
त्यामुळे या राज्यात मराठी अस्मितेच्या विषयाला कुठेही धक्का लागणार नाही, ही जबाबदारी निश्चितपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या सगळ्या सरकारने घेतली.
अन्न येणाऱ्या महानगरपालिकामध्ये
अण्णा, तुम्ही शिर्डीचं सांगितलं विमानतळाचं, पुण्याच्या विमानतळाचं काय?
नक्की कुठल्या पुरंदरच्या विमानतळाच्या संदर्भात आता
पुरंदरचं अजून
मला ढकलू नको, पुढे आडलं
जागा निश्चित ती झालेली आहे. त्यामुळे पुढच्या काही काळात रविवारीच मुंबईला राज्यातल्या सर्व विमानतळाच्या विषयात विमानसेवेच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत आमच्या भारत सरकारच्या मंत्रालयाच्या आमच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक बैठक मुंबईमध्ये होती, त्यात पुरंदरचा सुद्धा विषय आहे.
अन्न येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये नेत्यांची इच्छा आहे की स्वबळावरती लढावी सगळ्या नगरसेवकांची, पण काही महायुतीच्या
कधी होणार ती बैठक कधी होणार आहे?
हे बघा, असं नसतं.
पक्ष
शेवटी आम्ही कार्यकर्ते आहोत, जे पक्ष नेतृत्व सांगतो, जे सांगतात ते आम्ही ऐकत असतो. ही आमच्याकडे तरी शिस्त आहे, पद्धत आहे. त्यामुळे अजून वेळ आहे, जेव्हा निवडणूक येतील तेव्हा त्यावेळेला ते निर्णय घेतले जातील.
अतिरिक्त आयुक्तपद गेले 9 महिन्यापासून,
अण्णा, पुढचा काळ सगळा महापालिका निवडणुकांचा असेल. त्याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर शिवसेनेचे 5 माजी नगरसेवक जे आहेत ते आता भाजपमध्ये प्रवेश करतायत. नेमकं काय कारण आहे या सगळ्या लोकांनी परत भाजपमध्ये येण्याचं? इन्कमिंग वाढतंय का?
तुम्ही मागच्या 10 वर्षात पाहिलं असेल, माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये जे विकासाची कामं झाली, देश प्रगतीपथावर चाललाय, आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा 10व्या अर्थव्यवस्थेवरती 5व्या अर्थव्यवस्थेवरती आपण आलो. जगभरामध्ये एक वेगळं मानाचं स्थान आपल्या देशाला आता मिळतंय आणि हे सगळे भारतीय अनुभवत आहेत. स्वाभाविकपणे राजकारणामध्ये सुद्धा आज देशभरामध्ये मोदीजींच्या विचारांवरती विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये नेते येत आहेत, कार्यकर्ते येत आहेत. पुण्यामध्ये सुद्धा शिवसेनेचे काही लोकप्रतिनिधी हे भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. शेवटी आल्यानंतर त्यांचं स्वागतच केलं जातं. पण याचा विचार असा असतो की याच्यात कुठेही कुणालाही आम्ही स्वतःहून म्हणत नाही, पण मोदीजींच्या नेतृत्वाविषयी आणि देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे या सर्व नेत्यांना एक विश्वास आहे की आम्ही समाजासाठी चांगलं काम करू आणि म्हणून ते मंडळी येत आहेत.
बीडचं पालकमंत्रीपद,
अजून कोण कोण येतंय लाईनीत? कोण कोण आहे अजून?
माझ्या आधी तुम्हीच सांगितलंय
उबाठात कोण शिल्लक ठेवतं की नाही काय?
नाही, असं कुठं काय ठेवू नाही ठेवू असं आमची कुठली भावना नाही. जे लोक आमच्या सोबत येतात त्यांचं स्वागत आहे. त्यामुळे आम्ही काही कुणाला त्रास द्यावा का कुणाला असं आमच्या मनात नाही. आमची संघटना चांगली होती, चांगले कार्यकर्ते लोकप्रतिनिधी आमच्यात येत आहेत, काम करतायत, निश्चितपणे त्यांना आम्ही पाठवू.
पण पहिल्यापासून 100 नगरसेवक असताना ऑलरेडी इन्कम केली जात आहे, काय वाटतं?
अण्णा, केंद्रातला प्रश्न आहे.
इन्कम पहिल्यापासून.
हे बघा, जागा लढणं आणि जागा जिंकणं याच्यात फरक असतो. आता हे विद्यमान आहे, समजून घ्या.
अण्णा, केंद्रातला प्रश्न आहे. खरं तर अमित शहा यांनी काल एका भाषणामध्ये काश्मीरच्या नावाच्या बाबत एक मुद्दा समोर आणलेला आहे. काश्मीरचं नाव काही बदलू शकतं का?
असं ते कुठे स्पष्ट बोललेले नाहीत. काही विषय असेल तर पुढे येतील ते, त्यामुळे त्याचं थांबावं लागेल. जे समोर आहे ते जे कधी आहे ते समोर येईल ना, त्यामुळे ते काही आपल्या समोर थोडीच थांब नाही, मला माहिती नाही.
तर बीडचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीकडे राहील.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.